नमस्कार, GI news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. नांद येथील पालकांनी चक्क शाळेलाच ठोकले कुलूप. विद्यार्थी व शिक्षक मैदानात, पुरेसे शिक्षक नसल्याने पालकांचा संताप. भिवापूर तालुक्यातील नांदगावात मागील 2 वर्षापासून शिक्षक भरती नसल्याने एका शिक्षकाकडे चक्क 100 विद्यार्थ्यांना शिकवण्याचा भार असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याची तक्रार शाळा व्यवस्थापन समितीने शिक्षण विभागाकडे केली होती. परंतु जुने शैक्षणिक सत्र संपून नवीन शैक्षणिक सत्र सुरुवात होऊनही शिक्षण विभागाने या गंभीर विषयाची दखल न घेतल्याने अखेर शाळा व्यवस्थापन समिती व पालकांनी चक्क शाळेच्या मुख्य दरवाजाला कुलूप ठोकत विद्यार्थी व शिक्षकांना वर्गाबाहेर काढत आंदोलनाला सुरुवात केल्याचे वृत्त नुकतेच आमच्या चॅनलला प्राप्त झाले आहे. प्राप्त माहितीनुसार नांद येथील जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात नांद व इतर खेड्यापाड्यातून विद्यार्थी शिकण्यासाठी येत असतात. या शाळेत मोठ्या प्रमाणामध्ये पटसंख्याही आहे, परंतु येथे अनेक वर्षापासून अनेक विषयांच्या शिक्षकांची पदे रिक्त आहेत. विशेष म्हणजे या शाळेचा निकाल हा 100% असतो. याचा अर्थ ग्रामीण भागातील विद्यार्थी हा शैक्षणिकदृष्ट्या हुशार आहे हे निष्पन्न होते. परंतु याच शाळेकडे शासनाचे मात्र दुर्लक्ष होत असल्याचा प्रकार उघडकीस येत आहे. येथे पुरेसा शिक्षकवर्ग नसल्याने हळूहळू शाळेची पटसंख्याही कमी होऊ लागली आहे. याची गंभीरता लक्षात घेत शाळा व्यवस्थापन समितीने जिल्हा परिषद नागपूर या ठिकाणी अधिकाऱ्यांची भेट घेऊन शाळेची गंभीरता लक्षात आणून दिली. समितीच्या तक्रारीवर तातडीने कारवाई करून नवीन शिक्षक नवीन सत्रात पाठविण्याचे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले होते. परंतु नवीन सत्र सुरू होताच अधिकाऱ्यांचे आश्वासन मात्र पोकळ निघाल्याचे दृश्य शाळा समितीच्या निदर्शनास आले आणि इशारा दिल्याप्रमाणे आज 11 जुलै रोजी पालक व शाळा व्यवस्थापन समिती तसेच ग्रामस्थ यांनी एकत्र येत शाळेतील शिक्षक, विद्यार्थी यांना शाळेबाहेर काढत शाळेच्या मुख्य दरवाजाला कुलूप ठोकले. याची माहिती शिक्षणाधिकारी नागपूर यांना कळताच ते आपल्या गटशिक्षण अधिकारी व केंद्रप्रमुख या ताफ्यासहित नांद येथे पोहोचून आंदोलकांना शांत केले. 2 दिवसात नवीन शिक्षक या ठिकाणी रुजू होतील अशी हमी दिली. तेव्हा शाळा व्यवस्थापन समिती व पालकांनी आंदोलन मागे घेत दिलेल्या हमीची किती पूर्तता होते याकडे लक्ष केंद्रित केले. परंतु खरंच 2 दिवसात नवीन शिक्षक येणार का हा प्रश्न मात्र अजूनही निरुत्तरीय आहे.
2 दिवसात शासन आपल्या निर्णयावर किती कायम राहतात हे बघणेही गरजेचे आहे. शाळेला नवीन शिक्षक भेटावे यासाठी पालकांसह शाळा व्यवस्थापन समिती गंभीर दखल घेत असल्यानेही ते यशस्वी होतील अशी आशा आहे.
च्या 6 ते 8च्या लोकांच्या 9-10मध्ये 14 हायस्कूलमध्ये जे जे कर्मचारी आहेत त्यांना बोलवून घेऊ आणि त्यांना 9-10मध्ये प्रमोट करू. जे प्रमोशन होईल 14 हायस्कूलमध्ये जुन्या लोकांमधून, त्याच्यामधनं या 3 जागा भरल्या जातील. ज्या भरल्या जातील कमीत कमी एक तर भरलीच जाईल.
सर, आम्हाला हे तुम्ही हे आज आपल्या जुलै महिन्याचं सांगून राहिला. आम्हाला भारती पाटीलनं आंतरजिल्हा बदल्या झाल्या 300 म्हणे, त्याच्यापैकी 3 शिक्षक तुमचे पक्के म्हणे. मागच्या वर्षीची गोष्ट, त्याच्यापैकी एकही नाही आले सर. शिव मॅडमला बोललो, शिव मॅडमला 3 शिक्षक सभापती साहेबांनी बोलले ना म्हणे.
हे डेली माझ्या संपर्कात आहे. कालही तुमचं
ऐकून घ्या सर, हे पोकर आश्वासन नको द्या सर आम्हाला, ग्रामीण भागाला नको द्या असे आश्वासन. तुमच्या पाया पडतो हा, नाही तर शाळेच्या टिशा वापस करून द्या. आश्वासन ऐकू ऐकू 2 वर्ष झाले सर. इकून तिकून पैसे जमा करून जीप घेऊन आम्ही तिथं येतो. तुम्ही त्या दिवशी होते ना तिथं, शिव मॅडम बोलले त्यावेळेस. हा, हे किती आश्वासन देऊन राहिले सर. अरे मग आश्वासन देण्यापेक्षा आश्वासन कोण देतात? लीडर देतात.
नाही नाही, असं करू, राहू द्या. जोपर्यंत शिक्षक नाही तोपर्यंत ताला ठेवू.
राहू द्या ना, नाहीतरी पोरं आठव्या वर्गामध्ये एकच 8 ते 10 पर्यंत एकच मॅडम आहे.
शिक्षक आल्यावर मग ताला खोलून टाकू आपण. हा, राहू द्या.
राहू द्या ना, तसं चालू द्या ना, राहू द्या ना तवरी.
गणित गणित
अरे नाही होत, आता कोणती प्रगती होऊन राहिली आहे?
शिकवते.
नाही, आज सर तीन जरी
आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता नांद सर्कल प्रतिनिधी गोकुल वैरागडे.